राजतळ्यावरी गौराई धुना धुविते, राजतळ्यावरी गौराई धुना धुविते, राजतळ्यावरी गौराई धुना धुविते, राजतळ्यावरी गौराई धुना धुविते.
ह्या नाही आणलं. नागवे घेऊन तिकडे.
शुभ सकाळ मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं Kokankar Banti YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आणि मित्रांनो, आज कोकणातील गणपतीचा चौथा दिवस आहे, म्हणजे आज गौरी गणपतीचे आगमन होणार आहे, म्हणजे गौरीचं आगमन होणार आहे आज कोकणामध्ये सर्व. तर आज आपण गौरीचं आगमन आमच्या कोकणामध्ये कशाप्रकारे होतं याचा थोडक्यात व्हिडिओ असणार आहे आणि व्हिडिओ असाच कंटिन्यू ठेवा. चला तर मग जाऊया आपण गौरीच्या आगमनाला. चला तर मग,
चला तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे ते आमच्या पर्यामध्ये चाललो आहे.
चल चल ओके,
तिथून आमच्या गौरीचं आगमन होतं, तिथे गौरीची पूजा केली जाते, मग गौराई.
सर्व फुलं नाही तिथे. हे ढोलकीवाले कुठे आहेत रे?
चला तर मग भेटूया आता आपण आपल्या पर्यामध्ये, निघूयात.
ढोलकीवाले कुठे आहेत? हे मी मेन आहेत दोघे जण. तर मित्रांनो बघू शकता इकडे आज गौरीचं आगमन होणार आहे आणि हा आपला रोड आहे ह्या साईडचा. आणि आमच्या गौरीचा आगमनासाठी म्हणजे गौरीचं पूजन करतात आमच्या पर्यामध्ये, म्हणजे आम्ही ज्या ठिकाणी पाणी भरतो तिकडून गौरीचं पूजन करून ती घरी आणली जाते. चला तर मित्रांनो, आता आपण जायचं आहे पर्यामध्ये चाललो आहे. आपल्या गौराईचं आमच्या पर्यामध्ये पूजन करायचं आहे आणि पूजन करून झाल्यावर गौराई देवी आपल्या गणपतीजवळ ठेवायची आहे. चला तर आपण आता पोचलो आहे आपल्या पर्यामध्ये. बघू शकता निसर्ग इकडे सुंदर निसर्ग आहे आणि हा आमचा पर्या आहे. सगळं पूजन झालं. इकडे आमचा एक देवार आहे, इथे पण देवार आहे. इथेच आम्ही आता पूजा केलेली आहे. आणि वाजव रे,
मित्रांनो, इकडे पर्या बघू शकता आमचा. इकडे आम्ही लहानपणी खेकडे मासे वगैरे पकडायचो, तेव्हाचे दिवसच भारी होते एकदम. आणि बघू शकता इकडे पावसाचं वातावरण झालं आहे, सर्वत्र हिरवेगार झालं आहे सर्व, जाम भारी आहे.
इकडे दाखवूया पूजन काम.
दाखवा इकडे जाऊन पूजन झालेलं. इकडे पण एक पूजन झालेलं आहे वाटतं बघा.
तर मित्रांनो बघू शकता इकडे पण गौराईचं पूजन झालेलं आहे. आमच्याच जवळच्या वाडीमधील ही गौराई आहे. बघू शकता आत्ताच पूजून गेलेले आहेत आणि आता आमच्या गौराईची पूजायची तिकडे तयारी चालू आहे. बघू शकता इकडे आणि निसर्ग बघू शकता पर्याचा जाम सुंदर झाला आहे.
हा इकडे वेदांत
एक कांदा घ्यायला लागले. बारका आहे त्याच्यात. ह्या बारका घ्यायला धुवाय हवाय, माती नाही लागली.
थांब जरा आधी ठेवतो तरी.
मग आधी ते नंतर नेताना धुवायचा. पदर करू सारखा.
अद्वैत बरोबर आहे.
गाणं म्हण. अगं नस त्याची
गाणं म्हणा एक कोणता रे,
नसलं आणलेले नंतर होईल घाला.
नस माट काढून ठेवलेली आहे डब्यात. झाला आता काय करणार? माट डब्यात त्याच्यात नव्हती.
एक गाणं म्हणा गौरीचा.
तू उघडून नाही बघितलं कशा
नाही.
म्हण म्हणते काय म्हणून
चला चला ग, चला चला ग सयानो गौरी आणूया, चला चला ग, चला चला ग सयानो गौरी आणूया, चला चला ग, चला चला ग सयानो गौरी आणूया, चला चला ग सयानो गौरी आणूया, गौरी आणि गाण गाऊया, गौरी आणि गाण गाऊया, गौरी आणत गाण गाऊया, गौरी आणत गाण गाऊया, चला चला ग, चला चला ग सयानो गौरी आणूया, चला चला ग, चला चला ग सयानो गौरी आणूया, चला चला ग सयानो गौरी आणूया, चला चला ग सयानो गौरी आणूया, पाट मांडूच माझ्या गौराईला.
बोला सगळ्यांनी. मला आता खोकला लागला. चौघ मिळून ताट मांडू चला माझ्या गौराईला.
हळदी कुंकू फुल गंध वाहू तिला.
हळदी कुंकू तिला गंध वाहू तिला.
ताट मांडू चला माझ्या गौराईला. हळदी कुंकू फुल गंध वाहू तिला.
लटण्यात विचार केला मला उघडून पण नका घेता.
गणरायाच्या गणरायाच्या मातीत रूप पाहूया. चला चला ग,
चला चला ग सयानो गौरी आणूया.
अच्छा.
चला चला ग सयानो गौरी आणूया.
चला चला ग, चला चला ग सयानो गौरी आणूया. चला चला ग, चला चला ग सयानो गौरी आणूया.
चला चला ग सयानो गौरी आणूया. चला
धुविते राजतळ्यावरी गौराई धुना धुविते.
ह्या नाही आणलं राजतळावरी गौराई धुन धुविते.
नादगड गेले तिकडे.
राजतळावरी गौराई धुन धुविते.
राजतळ्यावरी गौराई धुना धुविते. राजतळ्यावरी गौराई धुना धुविते.
राजतळावरी गौराई धुन धुविते. राजतळावरी गौराई धुन धुविते.
बाईच्या वेणावरी सूर्यप्रकाश देते. बाईच्या वेणावरी सूर्यप्रकाश देते.
आईच्या वेणावरी सूर्यप्रकाश देते. आईच्या वेणावरी सूर्यप्रकाश देते.
चमचम चमचम वेणावरी हिरवा रंग साडीवरी राजतळ्यावरी गौराई धुना धुविते. राजतळ्यावरी गौराई धुना धुविते.
राजतलावरी गौराई धुविते. राजतलावरी गौराई धुन धुविते.
राजतळ्यावरी गौराई धुना धुविते. राजतळ्यावरी गौराई धुना धुविते.
राजतलावरी गौराई धुन धुविते. राजतलावरी गौराई धुन धुविते.
हातीच्या चुड्यावरी सूर्यप्रकाश देते.
त्याच्यात फुल टाकता येईल खालचं.
हातीच्या चुड्यावरी सूर्यप्रकाश देते.
नाही तर हातीच्या चुड्यावरी सूर्यप्रकाश देते. हातीच्या चुड्यावरी सूर्यप्रकाश देते.
चुड्यावरी चमचम हिरवा रंग साडीवरी राजतळ्यावरी गौराई धुना धुविते.
खाली टाक, खाली हळद हा आहे.
राजतळ्यावरी गौराई धुना धुविते.
राजतळ्यावरी गौरा धुन धुविते. राजतळ्यावरी गौरा धुन धुविते.
तल्यावरी गौऱ्या धुना धुविते.
गळीच्या गंतनवरी सूर्यप्रकाश देते, गळीच्या गंतनवरी सूर्यप्रकाश देते.
गौरीच्या बंधनावरी सूर्यप्रकाश देते, गौरीच्या बंधनावरी सूर्यप्रकाश देते.
तुमचा
गंतेवरी चमचम चम हिरवा रंग साडीवरी राजतळ्यावरी गौराई धुविते, राजतळ्यावरी धुविते, राजतळ्यावरी गौराई धुविते, राजतळ्यावरी गौराई धुविते.
ए पोरा इकडं पडशील, इकडे ये. तल्यावरी गौऱ्या धुना धुविते, राजतळ्यावरी गौऱ्या धुना धुविते.
तुमचा घेऊ बघू नका एक पण. हे चल चल चल, तुला झाला पकडून ना, चला आता पार्टी करू नका गौरी. हो असं म्हणा
फोन कुठे रे?
वन प्लस. गौरीचं पूजन झालेलं आहे ना आपलं आता. चला
चप्पल घाल.
काल लांब आता एक एक शॉट घ्यायचा. चला रे वक्रतुंड, वक्रतुंड महाकार्य. पूजन झालेलं आहे आपला. आणि मेन माणूस इकडे आहे बघा, हा मेन माणूस आहे इकडचा वाजपेयी. हो बघ घाट बघ असला आहे. पडला का गेला, पडला का दोन कलवारी डॉक्टर कुले पे इंजेक्शन. हा
अरे थांबा ए!
फोटो काढायचा रे,
अरे फोटो काढायचा.
थांब
अरे थांबा थांबा
ना, वरतीच काढूया वरतीच.
थांबा.
हा ये
अरे होय होय सापाला.
तर मित्रांनो आता आम्ही घरी पोचलेलो आहे. गौरीचं आगमन होतं आहे आता थोड्या वेळामध्ये.
यावा यावा ए
बघू शकता तुम्ही इकडे.
चल येणार व्हायस रे आधी ना.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही इकडे आता गौरीला सजवायचा सर्व काम चालू आहे.
नाही,
आमच्या गौराईचं साडी पण एकदम मस्त वाटते.
ही साडी भारी वाटते एकदम.
गुलाबी साडीमध्ये एकदम भारी दिसते आमची गौराई.
नाही गे?
बघू शकता इकडे तिच्या सजवण्याचा कार्यक्रम चालू आहे.
हा
इकडे सर्व त्याच्यामध्येच व्यस्त आहेत.
बस काय
हा नवीन हा पण वाटतं गेल्या वर्षी आणलेला आहे. हा नवीन आहे हा पण गेल्या वर्षी आणला.
तुम्हाला सोडून घेतो जाऊन.
हा दागिने घ्या.
तो वर बांधलास तर.
अरे बंद कर. अगं जाणार ते, बंद कर. होते सांग तिला बरोबर होणार ते.
घाल तुझ्या हातान दिला.
घालायची.
गौरीच्या गळ्यात गौरी घालू दे.
या वय.
टँक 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 टँक.
ते ह्याच घाल ग, हे घाल ना. नाही नाही, नाही हे हा नाही नाही ते नाही, ते डबल नको. हे
तर मित्रांनो आता गौरीची सजावट करून झालेलं आहे आणि मखरात बसले आहे आपली गौराई देवी. चला तर बघूयात.
आता भारी.
तर बघू शकता सुंदर देखावा, गौरी गणपती आणि आमचा सकरोबा तिन्ही एकत्रच मनपाट आहेत.
तुझं नाही एवढं काय पण झालंय, पण त्याचं मस्त आलंय बाळपणीचं. लग्न झाल्यावर दाखवायला बसेल त्याचा
आणि आजूबाजूचं निसर्ग एकदम सुंदर असा एकदम झालेला आहे.
बायको ते.
पुढे हात नाही देत तर हो नाही का हा नाही करत.
कोणची?
पहिले केव्हा कंटाळा करून ए परी ए परी ए परी तिला माहितीच नाही.
गौराई माझी नवसाची नवसाची ग,
तिला मी सांगितलं मोबाईल वरती होती ती. मी म्हटलं ग सगळी
हळवडतीला चंद्राची
कोण?
गेली, तर तिची मम्मी गेली, ती मम्मी गेली, काकूआई गेली, ती काकी गेली, ही काकी गेली.
चंद्राची ग. गणपती बाप्पा
तेव्हा नंतर येऊन अशी फुगायला
नाही
मोरया.
लागले.
म्हटलं गौरी दिदी गेली, दादा गेला.
बघू शकता इकडे सुंदर निरागस रूप हे तुझे, भक्तीत तल्लीन हे मन
छे, काय नाही. नंतर फुगायला लागले. फुगली किती फुगली बघू ते वड्यात होती.
कोण सांगी सरबत खाये, कोण सांगी ह्या खाये, दात बीर होता.
माझे. चला तर गणपती बाप्पा मोरया.
अजिबात नाही.